तुम्ही तेलामध्ये rava घालून कधी हा पदार्थ केलाय का? अहो भजी काय खाल, एवढा कुरकुरीत आणि खमंग पदार्थ होतो. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं मी एक चमचाभर तेल तापत ठेवले. तापलेल्या तेलामध्ये पहिल्यांदा आपण पांढरे तीळ घालून घेऊयात. एक चमचाभर तीळ आणि त्यानंतर एक चमचाभर जिरे. जिरे तडतडले की लसूण पाकळ्या एक चमचाभर, लसूण चिरून घ्यायचा किंवा ठेचून घ्यायचा. आणि त्यानंतर ही फोडणी आता तुम्ही बघा मस्त खमंग झालेली आहे. आता याच्यामध्ये मिरचीचे तुकडे, चिली फ्लेक्स किंवा हिरव्या मिरचीचे तुकडे तुमच्या गरजेनुसार तिखटाच्या प्रमाणानुसार तुम्ही घेऊ शकता. आता हे सगळं छान हलवून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये कढीपत्ता जो आहे तो तुकडे करून घालूयात. कढीपत्त्याची पानं चिरून घाला म्हणजे एकदम छान मस्त असा त्याचा वास लागतो आणि चव पण येते. अगदी वेगळा भन्नाट असा आपण रव्यापासून कुरकुरीत पदार्थ करतोय. या पावसाळ्यात भजीच्या ऐवजी हा व्हायलाच पाहिजे आणि खूप पूर्वतयारी करावी लागत नाही. मुलं शाळेत गेल्यानंतर जरी करायला सुरुवात केलीत आणि फ्रीजमध्ये ठेवला ना की मस्त दोन दिवस टिकून राहतो. तर आता या सगळ्या फोडणीमध्ये एक वाटीभर आपण बारीक rava घालून घेऊयात. बारीक rava घालायचा आणि हे मिश्रण सगळं हलवून घ्यायचं. rava थोडासा गरम झाला की नाही की बस, फार लालसर करायचं नाही. याच फोडणीमध्ये व्यवस्थित एक चमचाभर तेलामध्ये परतवून घ्यायचं. आता याची चव तुम्हीच मला केल्यानंतर कमेंट करून सांगाल की केवढी भारी झाली आणि पदार्थ एकदम वेगळा आहे की नाही हे पण मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर छान असा आपण rava परतवून घेतलाय. या स्टेपलाच तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या बरं का. आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये जेवढा rava तेवढंच पाणी घालणार आहे. ज्या वाटीने मी rava घेतला ना त्याच वाटीने पाणी घालून घ्यायचं. पाणी गारच घालून घ्यायचं. आणि हे बघा, पाणी घालताना असं सतत कडेने घालायचं आणि हलवत राहायचं, म्हणजे या रव्यामध्ये गुठळ्या होता कामा नयेत. बस गुठळ्या झाल्या नाहीत की नाही की मस्त अशी रव्याला वाफ येते आणि याचा लगदा तयार होतो. हाच आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. मस्त असा लगदा तयार झाला, वाफ आली की हे शिजतं. थोडक्यात आपलं उपीट जसं होतं ना तसं हा घट्टसर गोळा तयार होतो. हे बघा, आता एक मिनिटभर याला आपण वाफ येऊन देऊयात. अजिबात तळाला चिकटलेलं नाहीये, छान गोळा मिळून आलाय, मस्त असं आपलं पीठ तयार झालंय. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच आपण छान पौष्टिक असा पदार्थ करतोय. आता सांगायचं कारण तुम्हाला हे की माझं मीठ घालायचं विसरलं होतं बरं का. मग नंतर या स्टेपला मी मीठ घालून घेतलं. तुम्हाला मगाशीच मी सांगितलं की तुम्ही मीठ घालून घ्या म्हणून. आता एकदा छान हलवून घ्यायचं. अजून वाफ यायची आहे त्यामुळं इथं जरी मीठ घातलं ना तरी ते छान मिळून येतं, पण शक्यतो विसरूच नका आणि असं आधीच घालून छान असं हलवून घ्या. तर हे बघा, मस्त एकदम छान गोळा तयार झाला. आता हा जो गोळा आहे ना तो तयार करून आपण दोन दिवसासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकतो बरं का. म्हणजे कोणी पाहुणे येणार असतील किंवा बर्थडे पार्टी असेल, तुम्हाला वेगळं काहीतरी करायचंय तर हा गोळा तयार करून तुम्ही पण दोनच दिवस, दोन दिवसापेक्षा जास्ती टिकत नाही. मग असा गोळा तयार झाला की मी इथं चॉपर घेतलाय, तुम्ही कुठलंही भांडं घ्या आणि त्याच्यावरती आपल्याला हे पसरवून घ्यायचंय. छान गार करायचं, सेट करायचं आणि फ्रीजमध्ये जर का ठेवणार असाल तर झिपलॉकच्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून डीप फ्रीजरला ठेवून द्या. आता हे बघा, लाटून याला मी छान चौकोनी आकार देऊन घेते. याऐवजी तुम्हाला गोल गोळे करायचे असतील तरीही तुम्ही करू शकता किंवा छोटे छोटे चौकोन जसं आपण चकोल्याला आकार देतो तसाही तुम्ही देऊ शकता. म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला आकार देऊ शकता. तर हे बघा, छान असं चौकोनी मी आकार देऊन घेतलाय. आता पूर्ण गार झाल्यानंतर आपण याच्या स्ट्रीप कापून घेऊयात. या स्ट्रीप ज्या आहेत ना त्या छान निघतात बरं का. एखाद्या वेळेला मोडली ना तर हे बघा असा तुकडा निघतो, तो पुन्हा जोडून घ्यायचा, काही हरकत नाही. आणि जेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवतो ना त्यावेळी मात्र असं अजिबात होत नाही, कारण फ्रीजमध्ये ते घट्ट तयार झालेलं असतं. म्हणजे फ्रीजमध्ये आपण जसं फ्रेंच फ्राईज वगैरे ठेवतो ना तसं हे आपण स्टोअर करून ठेवू शकतो. आता मी डायरेक्ट ताजं ताजं छान असं तळून घेतले, मध्ये एक रेष दिली, दाखवते मी तुम्हाला. तर आता काय करायचं, दोन चमचे मैदा घ्यायचा. याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेतलात ना तरीही चालेल. मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर दोन्हीपैकी एक घ्या किंवा दोन्ही निम्म निम्म घ्या. त्यामध्ये एक चमचाभर कसुरी मेथी घालायची, अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि त्यानंतर हे सगळं मिश्रण हलवून याची पातळ स्लरी तयार करून घ्यायची. अगदी छान पातळ असं पीठ झालं पाहिजे. आणि हे बघा, आता हे छान तयार झालं की आपण काय करूयात, जर तुमच्याकडे ब्रेड क्रम्स असतील तर ते वापरा किंवा rava वापरा. शक्यतो रवाच वापरा, कारण आपण रव्याचा पदार्थ करतोय तर जास्तीत जास्त बारीक रव्याचाच वापर करूया. आता rava पण घेऊन झाला. आता या स्ट्रिप्स बघा अगदी व्यवस्थित निघाल्यात. याही पेक्षा छोटा आकार तुम्ही देऊ शकता. आणि या स्ट्रिप्स अशा काढून घ्यायच्या आणि त्यानंतर त्या आपण तयार केलेल्या पातळ मिश्रणामध्ये बुडवायची आणि नंतर दाखवते. हे बघा, अशी हातात मावेल एवढी घ्या. माझा बाउल लहान झाला म्हणून मी याचे लहान लहान तुकडे केले. हेच एखाद्या खोलगट ताटामध्ये तुम्ही मिश्रण घेतलं ना तर या स्ट्रीप अख्ख्या मावतील. आणि कढई पण मग जरा मोठी घ्या बरं का. आता हे कढईमध्ये मावल एवढ्या छोटे छोटे मी याचे तुकडे करून घेतले आणि गरम गरम तेलामध्ये सोडले. आहा हा, एकदम खरपूस लालसर रंगाचे भारी रव्याचा वेगळा पदार्थ, म्हणजे अगदी रव्याची भजी म्हणायला हरकत नाही. तेव्हा एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण मला माहिती आहे की रव्याचा हा पदार्थ तुम्ही कधीच खाल्ला नसेल. तेव्हा एकदा मला कमेंट करून सांगा बरं का की तुम्ही कधी खाल्ला आहे किंवा केला आहे. या पद्धतीने तर कधीच केला नसेल ना.
मैत्रिणींनो, असेच नवनवीन पदार्थ माझ्या चॅनलवरती पाहत राहा. आता बघा, रव्याचं उपीट जे आहे ना ते जास्ती कुणाला खायला आवडत नाही, पण त्याऐवजी हा पौष्टिक पदार्थ तुम्ही केलात ना तर सगळे आवडीनं खातील. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे यामध्ये तुम्हाला जर का घालायचे असतील, आवडत असतील तर तुम्ही पालेभाज्या सुद्धा वापरू शकता, फळभाज्या वापरू शकता, किसलेला बटाटा वापरू शकता. आहे की नाही भन्नाट रेसिपी? म्हणजे तुम्हाला जी भाजी मुलांनी खावी असं वाटत असेल किंवा घरच्यांनी खावी, संपवावी, बिनधास्त घाला हो, लगेच संपून जाईल आणि वेगळा छान कुरकुरीत मस्त असा पदार्थ तयार होईल. तर एक मिनिटभर तेलामध्ये तळून घेतल्यानंतर याचा रंग बघा, तुम्हीच बघा रंग छान बदललाय. आतमधून थोडंसं सॉफ्ट आणि वरून एकदम कुरकुरीत मस्त असा हा रव्याचा पदार्थ तयार होतो. हे बघा, आहा, आता थोडंसं अजून तळून घेते म्हणजे याचा लालसरपणा वाढेल. अगदीच पांढरं, आता rava आहे त्यामुळे थोडंसं पांढरट दिसणार, वरून कच्चा rava लावलेला आहे म्हणून, पण तो छान तळला गेला की नाही की त्याला लालसर रंग येतो. हे बघा किती छान तयार झाले की नाही. आता अजून पुढे जाऊन याची टेस्ट कशी वाढवायची ना ते पण सांगते, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता माझ्या कढईच्या आकारानुसार मी याचे छोटे छोटे स्ट्रिप्स करून घेतल्या आणि त्या सोडून घेतल्या. सांगितलेल्या स्टेप्स फॉलो करा म्हणजे तुमची चव अजिबात बिघडणार नाही. आता हे सगळं गरम गरम असतानाच बाउलमध्ये काढून घेऊयात. आता हे बाउलमध्ये काढायचं आणि नंतर तुम्हीच बघा, आता याच्यावरती ना आपण लाल तिखट घालून घेऊयात. चाट मसाला, पेरी पेरी मसाला, तुम्हाला जो मसाला आवडत असेल ना तो घालून घ्या. हे बघा एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होतात बरं का. आता ना तुम्हाला मी सुरीने टोकरून दाखवते. एकदम वरचं सारण जे आहे ना ते कुरकुरीत झाले कारण ते रव्याचं आहे. हे बघा, आणि आतमध्ये फोडल्यानंतर मस्त गरम अशी वाफ येते आणि आतमध्ये सॉफ्ट आहे. आहे ना एकदम टेस्टी पदार्थ. चला पटकन व्हिडिओ लाईक करा.